मित्रांनो, नववर्षात सगळ्यात पहिला सण येतो तो म्हणजे मकर संक्रांतीचा सण. हा मकर संक्रांतीचा सण थंडीच्या दिवसात आणि वर्षाच्या सुरुवातीला येणारा सण असतो. यंदा हा सण 14 जानेवारी 2025 रोजी मकर संक्रांतीचा सण साजरा करण्यात येणार आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. आपल्याकडे हा सण मकर संक्रांत म्हणून ओळखला जात असला तरी भारताच्या विविध भागात हा वेगवेगळ्या नावाने ओळखला जातो. दक्षिण भारतात पोंगल, उत्तरेकडे लोहरी, तर गुजरातमध्ये उत्तरायण, माघी खिचडी या नावाने तो ओळखला जातो. यंदा मकर संक्रांती कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान करून येणार आहेत? ज्या वस्त्राचे परिधान, ज्या रंगाचे परिधान मकर संक्रांतीने म्हणजेच संक्रांतीने केलेले असते त्या रंगाचे वस्त्र, त्या रंगाची साडी महिलांनी घालायची नसते. आता हा रंग कोणता? तर मित्रांनो, यंदा संक्रांतीने, संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे. यामुळेच 2025च्या मकर संक्रांतीमध्ये पिवळा रंग वर्ज मानला जातो आणि हा परिधान करू नये म्हणून मकर संक्रांतीला महिलांनी पिवळ्या रंगाची साडी नेसायला नाही पाहिजे. यंदा मकर संक्रांतीच्या दिवशी महिलांना पिवळ्या रंगाची साडी किंवा कपडे परिधान करता येणार नाही. मकर संक्रांतीच्या दिवशी काही ठिकाणी काळ्या रंगाची वस्त्र परिधान करण्याची प्रथा आहे. मकर संक्रांतीला तीळ आणि गूळ याचे लाडू किंवा वड्या करण्याची पद्धत आहे. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला एवढं सांगू इच्छितो की मकर संक्रांती म्हणजे संक्रांती देवी ही पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून येणार आहे, म्हणून पिवळ्या रंगाची साडी महिलांनी घालायची नाही, पिवळ्या रंगाचे कपडे घालायचे नाही. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.